दसरा कधी आहे? जाणून घ्या तारीख, रावण दहन मुहूर्त आणि पूजा महत्व. दसरा म्हणजे केवळ एक सण नाही, तर भारतीय संस्कृतीतील धार्मिक आणि सांस्कृतिक वारसा देखील आहे. वर्ष 2025 मध्ये दसरा म्हणजेच विजयादशमी 2 ऑक्टोबर गुरुवारी साजरा केला जाणार आहे. या दिवशी भगवान श्रीरामाने रावणावर विजय मिळवला होता आणि त्यानंतर रावण, कुंभकर्ण आणि मेघनाद यांचे पुतळे जाळण्याची परंपरा सुरू झाली. त्यामुळे हा दिवस चांगुलपणा, धर्मपरायणता आणि वाईटावर चांगल्याचा विजय यांचा प्रतीक मानला जातो. नवरात्रोत्सव आणि दसरा सणाची सुरुवात नवरात्रापासून होते. दरवर्षी अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथीला दसरा साजरा केला जातो. वर्ष 2025 मध्ये नवरात्र 10 दिवसांची असेल आणि दशमी तिथी 2 ऑक्टोबरला येते. नवरात्राच्या या कालावधीत देवी दुर्गेची पूजा केली जाते आणि याच दिवशी त्यांच्या मूर्त्यांचे विसर्जन केले जाते. दसरा पूजन मुहूर्त वर्ष 2025 मध्ये 2 ऑक्टोबरच्या दिवशी पूजन करण्याचा मुख्य मुहूर्त दुपारी रात्रीचे 2 वाजून 9 मिनिटे ते रात्रीचे 2 वाजून 56 मिनिटे पर्यंत आहे. या 47 मिनिटांच्या काळात घरात किंवा मंदिरात पूजा केली जाऊ शकते. याशिवाय अपराह्न पूजनाचा वेळ दुपारी रात्रीचा 1 वाजून 21 मिनिटे ते पहाटेचे 3 वाजून 44 मिनिटे पर्यंत असून या काळात देखील पूजा करून आशीर्वाद प्राप्त करता येतो. रावण दहनाचा शुभ मुहूर्त. दसऱ्याच्या दिवशी रावण दहन करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. हे प्रायश्चित्त प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर केले जाते. वर्ष 2025 मध्ये सूर्यास्ताचा वेळ संध्याकाळी सकाळचे 6 वाजून 5 मिनिटे वाजता आहे. यानंतर रावण दहनाचा कार्यक्रम सुरू केला जाईल, ज्यामुळे वाईटावर चांगल्याचा विजय साकार होतो अशी श्रद्धा आहे. या दिवशी कोणाची पूजा करावी? दसऱ्याच्या दिवशी अस्त्रशस्त्रांची पूजा करण्याची परंपरा आहे. महिषासुरमर्दिनी माता दुर्गेची उपासना करून नवीन काम सुरू करणे लाभदायक ठरते. तसेच नवग्रहांना संतुलित ठेवण्यासाठी आणि घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी देखील हा दिवस शुभ मानला जातो. भगवान श्रीरामाची पूजा करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे, ज्यामुळे जीवनातील अडचणी दूर होतात. पूजा झाल्यानंतर कलशातील पाणी घरभर पसरवण्याचा रीतीप्रमाणे विधी केला जातो. तसेच ज्या ठिकाणी नवरात्रात देवीची पूजा केली होती तिथे रात्रीभर एक तुपाचा दिवा पेटवण्याचा नियम पाळावा, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दसरा म्हणजे धर्म आणि अध्यात्माचा संगम आहे. हा सण फक्त धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही, तर त्याद्वारे संस्कृती, कुटुंब आणि समाज यांच्यातील बंध अधिक दृढ होतात. वर्ष 2025 मध्ये विजयादशमी साजरी करताना योग्य पूजन आणि रावण दहनाचे मुहूर्त पाळल्यास शुभता आणि सकारात्मक ऊर्जा घरात येते. नागरिकांनी या दिवशी योग्य काळजी घेऊन घरात किंवा सार्वजनिक ठिकाणी सुरक्षितरित्या हा सण साजरा करावा.